नुकताच बावीस एप्रिलला देशभरात आंतरराष्ट्रीय वसुंधरा पृथ्वी दिवस जोरात साजरा करण्यात आला. आजच्या पिढीला पृथ्वीबद्दल काळजी असावी, भविष्यात होणारे पृथ्वीवर दुष्परिणाम कसे कमी करता येणार जेणेकरून पृथ्वीवर वातावरण संतुलन बनवून ठेवता येईल, याबद्दल आजच्या पिढीला काय वाटते, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी भारत सरकारने राष्ट्रीय पातळीवर विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या. त्यामध्ये चित्रकला स्पर्धा पण घेतली होती. इन्व्हेस्ट इन our planet ही स्पर्धेची थीम होती. The Ministry of Environment, Forest and Climate Change, Government of India यांच्या झेड एस आय कोलकाता आणि I I T M इन्व्हिस पुणे डिपार्टमेंटद्वारे चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दोन वयोगटामध्ये ही स्पर्धा झाली होती. दहा ते पंधरा या वयोगटामधून अमरावती महाराष्ट्राची गौरी भुवनेश बेहरे हिची टॉप फाईव्ह मध्ये निवड झाली. New Delhi Science and Technology Anuragyam यांच्याद्वारे आयोजित Global Humanitarian Techno and Art Exhibition दोन हजार बावीस चित्रकला कॉम्पिटिशनमध्ये गौरी बेहरेने दुसरा क्रमांक मिळवून विजय प्राप्त केला आहे व जे सी आय अमरावतीमध्ये आयोजित स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आला आहे. आणि असे बरेच ठिकाणी पृथ्वी दिवसावर आयोजित चित्रकला स्पर्धामध्ये भाग घेऊन गौरीने हॅट्रिक मारली आहे आणि अमरावती महाराष्ट्राचे नाव उंच केले आहे. गौरीने खूप छान आणि मोठे पृथ्वी दिवसावर आधारित पोस्टर बनविले होते. तिने बनविलेले पोस्टर अनुराग्यम न्यू दिल्ली आयोजित आर्ट एक्झिबिशनमध्ये लावण्यात आले. अनुराग्यमचे फाउंडर मेंबर्स सचिन चतुर्वेदी, ममता रजक, निधी बन्सल, डॉक्टर तरुणा माथुर सर्वांनी गौरीचे अभिनंदन केले. गौरी स्कूल ऑफ स्कॉलर अमरावतीमध्ये दहाव्या वर्गात शिकत आहे. गौरी ऑलराऊंडर गर्ल आहे. तिने आजपर्यंत बरेच अवॉर्ड, मेडल, ट्रॉफी, सर्टिफिकेट जिंकले आहे. भविष्यामध्ये ती अजून मोठी कामगिरी करेल यात काही शंका नाही. स्कूल ऑफ स्कॉलरचे प्राचार्य सुरेश लडके, उपप्राचार्य समिधा नाहर, निलय वसाडे, कुणाल राजनेकर, नीरज दाफ, प्रकाश उमप, स्वप्ना दुबे, रिया तिडके, सपना माहुरे, शीतल जाधव, मयुरी मोरे आणि सर्व शिक्षक वर्गाने तसेच परिवाराने गौरीचे कौतुक आणि अभिनंदन केले व समोरच्या वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. Bureau report, Vidarbha news, Amravati.